नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, राम राम, जय शिवराय सगळ्या शेतकरी मित्रांना. समोर जी गाय दिसते तुम्हाला, खाली कालवड आहे, 30 लिटर कॅपॅसिटीची गाय, ताजी वेलेली आहे, आत्ता बाजारामध्ये आले, अजून वासरू वाळतंय. तर एकंदरीत ऑर्डर तुम्ही बघा, पूर्ण आपण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, पण कितीपर्यंत सुटेल कमेंटमध्ये सांगा. आपण ही जी पूर्ण माहिती घेणार आहे. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हरी, जय शिवराय मित्रांनो. सकाळ सकाळ मोडनिंब बाजारातून आपण लाईव्ह आलेलो आहे. 10 वाजून गेलेले आहेत. बाजार कसा चालू आहे सध्या? लाडक्या बहिणीचा ज्यांचे पैसे जमा झाले त्यांचा कालवा चालू जरी असला तरी दुधाच्या दराचा दूध दर आणि त्याचा अनुदान आपल्या दाजीला जमा झालेलं नाही. तो विषय काय, त्याचं काय सरकार बघतंय हे पण आपण या व्हिडिओत बघणार आहे. किती सांगितलं मामा?
एकदा.
1.10 फक्त. 30 चालेल का? 15, 25 लिटर.
25 लिटर.
ताजी वेली आता सकाळ आल्या.
सकाळी येईल बाजारात.
कुठल्या जातीत नाही येईल काय?
एक नंबर गोष्ट नाही.
एक नंबर HF मधनच आहे. आपल्या भागातले?
आपल्या भागात परितवाडी.
परितेवाडीची गाय आहे बघा. कोणाला पाहिजे असेल तर नक्की कॉल करा. सगळ्यात टॉपची गाय आज बाजारातली हीच आहे. पूर्ण गर्दी आज गाईच्या कडे आहे. नंबर सांगा की.
हे गोपाळ, नंबर सांग रे.
गोपाळ, नंबर सांगा.
9325497477.
7477. कोणाला पाहिजे असेल तर नक्की कॉल करा.
मागणी काय नसतं.
नाही राव, दिसून चाललं नाही. पुढनं दिसतंय बरोबर.
येलेली दिसते काय ते काय.
ब्लड असल्यामुळे आपल्याला ते दाखवता येत नाही मित्रांनो, पण गाय एकदम जोरात मापाला लागलेले आहे. आणि खाली विशेष म्हणजे पाडे, गाईला गाय आपल्याला उभा राहणार आहे, त्यामुळं काय विषय नाही. तोंड बघा किती चांगलं आहे, एकदम ब्रीडचं असल्यासारखी गाय आहे. सडामधलं तेवढंच अंतर आहे. आज मार्केट हिनं पूर्ण जाम करून ठेवलेलं आहे बघा. नंबर दिलेला आहे, कोणाला हवे असल्यास कॉल करू शकता. तुम्हाला खालून गाय दाखवतो, ऑर्डर बघू शकता.
केदार पाहुणं लय बघ ना, बारा गाडीतून जाऊ द्या, फास्ट फास्ट उगत.
फास फास आणि चार चार दूध पिळा. त्यात तोडीतली दुसरी. कधी वेली आहे गाई?
ते शुक्रवारी येईल.
शुक्रवारी वेलेली आहे बघा. काय सांगता येईल?
31 सांगतोय.
31 सांगायला, कमी जास्त होईल?
होईल की.
दूध किती देते?
दूध आता सध्याला 10 लिटर चालू आहे, 13 लिटर पिळते.
13 लिटर पिळते. बाजारातले एकदम भारी टॉपची शिरा बिरा बघू शकता तुम्ही. चारी सडामधला अंतर, कासावरच्या शिरा बघा. नंबर सांगा.
8805 874555.
55. तर कोणाला हवे असेल तर सांगा. आज किती गाय आणले?
आज पाच आहेत.
पाच गाय आहेत बघा. आणि सगळे ह्याच तोडीतल्या गाय आहेत.
ह्या टॉपचे.
तुम्हाला सोडून दाखवली जाईल बघा. धार काढून आणलेली आहे सकाळी. आणि जसं ब्रीडच्या गाईचा कॉम्पॅक्ट ऑर्डर असते आणि शिरा असतात त्या प्रकारातली ही गाय आहे. तुम्हाला बाजारामध्ये काय काय बघायला आवडते ते सांगा. कास खूप खाली आहे, बरोबर आहे श्रीकांत. दूध काढायचं अवघड आहे त्या गाईचं. ही गाय चांगली आहे, ती कशी वाटते सांगा. तुमची कमेंट खूप महत्वाची आहे मित्रांनो, कारण ज्या लोकांना बाजारात येणं पॉसिबल होत नाही त्यांच्यासाठी आपण लाईव्ह बाजार दाखवत असतो. त्याच्यामध्ये चांगल्या गाई, वाईट गाई, कालवडी या पूर्ण गाई आपण कव्हर करणार आहे. व्हिडिओ भारी होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघू शकता. दुसरा तोटा एक होतो, गाय आता वळवळ करते, याचा अर्थ गाय 1 ते 2 तासामध्ये खाली होण्याच्या कंडिशन मध्ये येऊ शकते, कारण ढेबाळ्यामुळे गाय उघडी पडतात, पोट पण खाली उतरलेलं बघा. रतीब खाल्लेलं नाही. आणि यांच्या दावणीतल्या सगळ्या टॉपच्या गाय असतात. बाजारामध्ये आलो सुरुवातीलाच मोडनिंबचा बाजार आहे बघा. राजेंद्र, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, मोडनिंब गाय बाजार. बघू शकता गाई बाजारातल्या. आता आपण आणि तिच्यासाठी झालेली गर्दी. आज व्यवहार तुम्हाला कुठे झालेला दिसणार नाही, एकही गुलाल नाही. 10 वाजलेत. सकाळी पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना येणं पॉसिबल झालं नाही. त्यात बाजार असा कमी जास्त भरलेला आहे, बघू शकता इथं लोकांची गर्दीच नाही. ही गाय आपण आता सुरुवातीला कव्हर केलेली होती. तर अशा गायींची धार कशी काढली जाते किंवा कोणाच्या गोट्यामध्ये असेल तर धार कशी काढली जाते ते सांगा. धार पडण्यासाठी औषध पाजायचं चालू आहे. मशीन बसत नाही, हातामध्ये भांड खाली कुठलं बसत नाही. एक गुलाल पडलेला दिसतोय मित्रांनो, तो कसा पडलाय ते आपण बघणार आहे. व्हिडिओ भारी होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपले काय क्वेश्चन असतील, आपल्याला बाजारामध्ये काय बघायची इच्छा असेल ते पण सांगा. पहिल्या वेताचं चौसं कालवड आहे. काय सांगितलं कालवडाचं? 1.20. एक नंबर बघा. चौसा आहे ना? चार दात कालवड आहे. ठेपा बघा. अजून टाइम घेईल.
हो, टाइम
नंबर सांगा.
8625 09 47 55.
47 55. किती चालेल?
10 11 10.
10 11 10 11 चालेल. हे पहिला रो आहे बघा. युवराज बघू शकता. पहिल्या वेताच कालवड आहे, चौसा.
आणि आता जे गुलाल पडलेला आहे तो गुलाल आपण कव्हर करणार आहे. तो कसा पडलाय ते पण आपण बघू, कारण गुलाल पडला म्हणजे ते ऍक्च्युअल किंमत बाजारातली ठरते. आपण असं विचारायला गेलं तर 1 लाख 10, 20, 30, 40, 50, 1.5-2 लाखापर्यंत किमती सांगितल्या जातात. आणि पावसामुळे खूप राडा झालाय बाजारात. पण आजचा दर कसा पडलाय त्या गुलालावरती ठरतं. ती जी बाजारातली पहिली भवानी आहे त्या भवानीवरती. हे तुमच्या गिरमध नाही का जर्शी?
गिर आहे.
गिर आहे. काय सांगितलं?
55,000.
55,000. वेत दुसऱ्यांदा आहे बघा.
दुसरं.
कास पण चांगली केली आहे. नंबर सांगा की.
8308.
हा.
38.
38.
42 41.
42 41. एकदम चांगली गिर आहे बघा. कासाला पण चांगली आहे. तुम्हाला पूर्ण दाखवतो, बघू शकता. एकदम मस्त नंबर दिलाय. कोणाला हवे असल्यास सांगा. क्वचित एक दोन गाय आपल्या बाजारात अशा येतात गिर आणि जर्सीमध्ये. तरी गिरमध्ये खाली काय कालवडच आहे बघा.
कालवड आहे.
गायला गाय उभे. कोण आसपास असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि ते गुलाल पडलेला आहे, आपण गुलाल कव्हर करतोय. कोणी तुम्ही घेतले का? कोणतरी एक जण
नको बाबा, ते मालक आहे.
गाय कोणी घेत? तुम्ही घेतले?
तुमची मुलाखत घ्यायची.
हा. किती वेळ त्याची गाय?
चौथ्या.
चौथ्यांदा आहे, म्हणजे 3 वेळ झालेले आहेत. दाताला जुळले असेल.
हा.
कितीला घेतली? 92,000ला घेतली. दुधाची काय गॅरंटी दिली?
एक 10 11 10.
10 11 10 11 दिली. कुठलं गाव म्हणलं आपलं?
यावली.
यावलीच्यात बघा. ह्या दावणीला आपण सकाळी पण शूट केलं होतं. खात्रीची गाय तुम्हाला मिळते. आणि कितीला घेतली म्हणलं?
बघायला.
92,000ला व्यवहार झालेला आहे. चौथ्यांदा गाय आहे. 10 11 10 11 पिळण्याची गॅरंटी आहे. कलर पॅच एकदम जोरात आहे. पूर्ण गाय तुम्हाला दाखवतो. खाली काय आहे? खोंड आहे बघा हिला, बघू शकता. 92,000ला गाय गेलेली आहे.
कोणता चॅनल सांगा म्हणजे आम्ही बघतो. नाही नाही, व्हिडिओ नाही बघतोय अजित कदम ना.
शेतकरी राजा. हा,
शेतकरी राजावर बघायचं लगेच.
शेतकरी राजा.
एकच विकले आता.
एक क्लीन, दुसरे तर झाला झाला.
चालू आहे. झालाय.
झाला व्यवहार.
कुठली जा?
चार दात वाजता.
कसं झालं?
1.5 लाख.
1,05,000. दर आहेत बऱ्यापैकी आज पण लाखाच्या आसपास आहे.
हाय काही गाई चांगली असते, गाई जर बघा मग.
ही दाताला कशा?
चार दात.
चार दात. 1,05,000 गेले बघा. ती का वेलं तर?
3 दिवस झाला.
3 दिवस झाले वेलेली होती. खाली
खाली खोंडच आहे.
होंडच आहे बघा हिला पण 1,05,000. आणि कुठेही तुम्हाला काही बेड मिळणार नाही या दावणीला. सडामध्ये अंतर, चारी सडामधून दूध निघणार. खात्रीशीर गाय तुम्हाला इथे मिळते. त्या नंबर सांग बेड.
91 68 33 85 34.
हा हा.
37. जर्शी श्रीकांत दाखवतो असेल तुम्हाला तर. रामचंद्र धन्यवाद. तर आपण इतर गाय बघू बाजारातल्या.
काय?
बाजारामध्ये एक डेन्मार्कचं वासरू आलंय, ते तुम्हाला दाखवतो. क्वचितच ब्रीडची वासरं बाजारामध्ये येतात. तर डेन्मार्कचं चौसं कालवड आहे. तर HF मध्ये आणि डेन्मार्क मध्ये काय फरक आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. ब्लॉग पण येणार आहे, त्यानंतर शॉर्ट व्हिडिओ पण येतील व्यवहार झाल्यानंतर.
सरळ मार्गाने माणसं महाराज होते म्हणून मी आपलं नीट सांगायचो, महाराज येडवणीच करावं लागला.
शे बघा ते डेन्मार्कचं वासरू, डेन्मार्क ब्रीडचं बघा ठेपा कसा बसलाय सडामध्ये. पायांमध्ये कशी जरी उभा राहिली तरी आगाईच्या पायामध्ये अंतर राहणार. आपण कुठून लाईव्ह बघताय ते पण कमेंट मध्ये सांगा. अण्णा ढाणे कुर्डुकर वस्तादांच्या दावणीत हे कालवड आहे, तुम्हाला समोरून दाखवतो. डेन्मार्क, डेन्मार्क एक नंबर तोंड. त्याच्या शेजारी पहिल्या व्यताचं HFचं पण आहे, बसलंय ते आता. HFच आहे. तर ह्यांच्या अंगकाठीमध्ये आणि ह्या गाईमध्ये किती फरक आहे बघू शकता. ब्रीडची गाय आणि HF गाय.
तुम्हाला घ्यायची का?
नाही, डेन्मार्क घ्यायचं म्हणजे लय वजन पाहिजे, गोट्यामध्ये सांभाळणी तशी पाहिजे. बघू शकता तोंड याचं कसं आहे. हे टॉप ब्रीड वाचतो बघा डेन्मार्कचं. 30 लिटर तुमचा आरामशीर पिळणार, त्यात काय विषय नाही. आणि हे HF तुम्हाला आता पाठीमागून समोरून फरक दिसला असेल तोंडामध्ये, पाठीमागून दाखवतो. हे HF आहे, हे डेन्मार्क आहे. पायामधलं अंतर, पाठीचा कणा, ठेपा आणि हे HF. पाय जुळलेले आहेत, कासमध्ये ठेपा नाही, पाठीचा कणा खाली झुकलेला थोडासा. आणि कसं जरी उभा राहिलं तर पायामध्ये अंतर राहतं. हे आपण गाई घेताना पाहण्यासारख्या गोष्टी आहेत की ब्रीड ओळखायचं कसं. HF आणि डेन्मार्क, हे HF आणि हे Denmark. Difference between two cows. तर व्हिडिओ आवडत असल्यास मित्रांनो लाईक करायला विसरू नका. एक कमेंट करा, हाय हॅलो राम राम जय शिवराय जय हरी अशी कमेंट केली तरी चालतंय.
1.60 किंमत सांगितली जाते, 1.40च्या आसपास सुटेल बघा. 1.20 ला मागणी झाली त्याला, तरी पण दिलेलं नाही. कारण हे ब्रीड भरायला आणि तिथून ते गाभण करून विकायला त्या शेतकऱ्याचं किती मेहनत गेली असेल हे तुम्हाला समजू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि या बाकी इतर गाय मीडियमच्या तुम्हाला 80, 85, 90च्या आसपास मिळतील. पहिल्या वेताच्या घ्यायच्या तर पहिल्या वेताच्या कालवडी मिळतील. पण दुधाला म्हटलं तर त्या दुधाला एवढ्या उतरणार नाहीत. मीडियम साईजच्या घेतलं तर वस्तूच घ्या, 10-15 हजार महाग जातील. तर एक पहिल्या वेताचं कालवड आहे बघा, काय म्हणतात बघू. काय मागणी झाली याला? मागणी काय झाली याला? 1,05,000 पर्यंत गेले बघ. 8, 9, 9, 10 लिटर पर्यंत चालणारी वासरू आहे. पहिल्या वेताचा आहे. दुसऱ्या वेताला दूधच काढायचं बघा. कसं आहे तोंडाला आहे बघा आणि खाली वासरू आहे. तर मीडियम साईज बघितलं आपण. थोड्या आता पार्ट्या गाई जर असतील तर ते आपण बघणार आहे आपण. तर त्या पार्ट्या गायींची रेंज 25,000 पासून चालू असते. कालवडांमध्ये गुलाल पडलेत काय, तर गुलाल बघू आपण ऍक्च्युअल दर काय पडलाय. व्हिडिओ मध्ये बनवून राहा, मी तुम्हाला कालवडांचा बाजार दाखवतो. गाई सोडून थोडासा वेगळा असतो हा बाजार. एक गायचा गुलाल पडलाय आणि एक कालवडाचा. एकंदरीत अशी स्थिती बाजारात. आलो, लाईव्ह चालू आहे ना. तर हे बघा, इथं तुम्हाला दिसतंय ते गुलाल टाकलेलं वासरू. तर कसं गेलंय ते आपण बघणार आहे. तुम्ही घेतले कसं, कितीला? का मला कळतंय
बाजारात तर आहे काय आम्हाला कळलं.
आहे
हा.
400 पदर.
नका तुझं लय मोठा हात गेला मग.
मग भांड कुंड आहे.
मग मिळले या 27ला.
कितीला बसलं बघा, 30च्या आत बसलं की.
हा, चांगला आहे वासरू. हा
वासरू चांगला आहे. माझ केलं आता भरायचंच काम आहे.
हा हा.
9 महिन्यात.
आणि ते काय पेटीला इकली की नाही काही?
9 महिन्यात पैसे होणार. पेटीला विकते. लांबीला चांगला आहे, तोंडाला चांगला आहे.
मग लय मोठी गाय होईल आणि आजच आहे अजून.
आदत
आजच हत्यार आहे.
चांगलं सोडलंय गावालेच आमचं. हा, व्यवस्थित दिलं.
हॅलो.
अजून यांच्या दावणीला कालवडी ती बघा ही. गाभण तपासून पण आहे. ते शिंगट तुम्हाला दिसतंय 60,000ला.
चालू काय?
हा, तर ABS ज्युपिटरचं कालवड आहे का बाजारात? ज्युपिटरचं कालवड मागच्या दोन बाजारी होतं, आजच्या बाजारी नाहीये. आणि उगाच काहीतरी ब्रीड सांगायचं म्हणून सांगून जमत नाही. आता लोकांना ब्रीड समजतं, त्याच्यामुळं कलर दिसला म्हणून ब्रीड होत नाही. ते कसं वाटलं सांगा. 27,000ला गेले. फळकाव कालवड आहे, माझ्यावर येण्यासारखं कालवड आहे. आता आपण शिंगट्याचा दर बघू. आता त्याच लेवलचे दोन वासर आहेत बघा. काय सांगितलं मामा याचं?
जोडीचं 55.
जोडीचं 55,000. दर लगेच कमी होतो शिंगटा असल्यामुळं. आणि अजून बी घ्यायचं म्हणल्यावर कमीत नाही मिळतं.
कमी होतं.
नंबर सांगा.
99 70 26 74 75.
हा, 70 26 74 75. आणि जे बे ज्युपिटरची वासरं होती ती मागच्या बारीने यांच्याच दावणीला होती बघा, एकदम व्यवस्थित दिलेली होती. आणि ही पण 55 सांगितलं असलं तर तुम्हाला ही 50च्या आत न मिळू शकतात बघा. छाती लेवलची वासरं आहेत दोन्ही पण, फक्त शिंग आहेत एवढंच. त्यांना बुंडी घ्यायचे, त्याच्या दर वेगळे राहतात आणि शिंगट्याचे दर वेगळे राहतात. घेतलंय का?
हा, आता घेतलंय.
कितीला?
जावं ते बाय आहे त्याचा नगर.
कितीला घेतलंय?
सांगा, ऐका तरी.
हा, 14,500.
14.5ला.
घरी सांभाळा घेतल्या, विकायला घेतलं?
व्यापाराला.
व्यापाराला घेतले. कोणाला अजून वाढवून किंमत द्यायची असली तर देऊ शकता.
हा, 70 38 37 03 98.
नंबर सांगा. हा हा, 0398. वासरे एकदम टॉपचं आहे, फक्त शिंगात गेले,
शिंग फक्त जाळे नाही.
जाळले नाही तर क्वालिटीचं वासर.
येवन येवन.
एकच आणलं?
हो, एकच आहे.
काय सांगितलं?
त्याचे 20,000.
20,000.
काढताय का व्हिडिओ तुम्ही?
लाईव्ह चालू आहे. नंबर सांगा.
92 84 56 23 63.
हा, 56 23 63. घरी किती वासर आहेत अजून?
घरी दोन तीन आहेत.
2-3 आहेत. विक्रीसाठी
विक्रीसाठी एकच आणलाय.
अनिल वैरागकर यांच्या कोंडा नेते. अनिल वायरागर यांच्याकडून नेते.
बघू शकता. काय कमी जास्त किती सोडल फायनल?
हो, व्यवहार आल्या फायनल 15
15,000पर्यंत.
14 15. हो.
बघू शकता. अजून काय कालवडींचे व्यवहार बघू आपण. दात बघून घ्यायला चालू आहे व्यवहारात.
2 रुपये मागून घ्यायचं म्हणा, धंद्यात कावा खोटं करायचं. बटेल बटेल असलं तर बटेल हाय म्हणून सांगायचं.
व्यवहार झाला का त्याचा?
झाला की.
कसा झाला?
44ला दिले.
44ला जोडी.
जोडी 44.
बर. व्यवहार झालाय, पैसे घ्यायला चालू आहेत. चेक करून घेतले पूर्ण, दात बीत एकदम ओके. ही दोन काय?
हा, ही दोन दिले.
44.
ती दोन दिले 55 पडेल.
44ला जोडी कशी आहे कमेंट मध्ये सांगा. आपलं पण मत नोंदवा. पैसे मोजायला चालू आहे. तुमच्या समोरचा व्यवहार 44ला जोडी कशी आहे कमेंट मध्ये सांगा. आणि 55ला जोडी गेली. ते पॅचला वासरत बघा दोन्ही. 55ला जोडी कसे आहेत कमेंट मध्ये सांगा. जर्शी आलेली नाही मित्रांनो, जर्शी दाखवली असते. एक गिर तेवढी बाजारामध्ये आले आणि पूर्ण HF माल आहे. आणि एक ब्रीडचं वासरू होतं डेन्मार्कचं, ते आपण कव्हर केलेलं आहे. एकंदरीत असा मोडनिंब बाजार आहे. दोन गुलाल पडलेले आहेत आणि त्याच्यानंतर हे दोन गेलेले आहेत, त्याचे पण गुलाल पडतील. पण आपल्याला रील वरती ते पाहायला मिळतील. अजित कदम 195 या इन्स्टा ID वरती, शेतकरी राजा युट्यूब चॅनल वरती तुम्हाला या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.
कशाने उभा राहतो तिकडे?
माणसं बघतोय ती.